पण मला तुमच्या काही सावत्र भावांपासून तुम्हाला सावध करायचं आहे. आपल्याला कल्पना आहे, ही योजना आम्ही सुरू केल्यानंतर काही सावत्र भाऊ त्यांच्या पोटात दुखायला लागलं आणि मग नाना पटोलेजी आमचे काँग्रेसचे अध्यक्ष, त्यांचे निवडणूक प्रमुख अनिल वडपल्लीवार हे उच्च न्यायालयामध्ये गेले, हायकोर्टमध्ये गेले आहेत आणि हायकोर्टात त्यांनी सांगितलं आहे, लाडकी बहीण योजना, मोफत शिक्षणाची योजना, गुलाबी ऑटोची योजना, या सगळ्या मोफत सिलेंडरची योजना, म्हणाले या सगळ्या योजना पैशाचा अपव्यय आहे, पैशाचा चुराडा आहे, त्यामुळे या सगळ्या योजना स्थगित करा, अशा प्रकारची मागणी त्यांनी त्या ठिकाणी केली. पण बहिणींनो, चिंता करू नका, तुमचे 3 भाऊ बसलेले आहेत. आम्ही उच्च न्यायालयामध्ये मोठ्यात मोठा वकील उभा केला आणि अजूनही त्याच्यावर स्थगिती येऊ दिली नाही आणि येऊ देखील देणार नाही, कारण आमच्या बहिणीच्या हक्काचे पैसे आहेत. पण सावत्र भावांची नियत बघा. काल परवा सन्माननीय आदित्य ठाकरेजी म्हणाले, एकदा आमचं सरकार येऊ द्या, या मागच्या सरकारने, महायुतीच्या सरकारने घेतलेले सगळे निर्णय हे आम्ही रद्द करून टाकू. म्हणजे यांच्या पोटात खतखतताय आणि डोक्यात चाललाय, सरकारमध्ये आलं की पहिले लाडकी बहीण योजना ही बंद करून टाकायची. काल परवा आमच्या शिंदेताई त्या ठिकाणी म्हणाल्या, प्रणितीताई म्हणाल्या, लाडकी बहीण योजना म्हणजे महिलांना दिलेली लाच आहे. अरे काही बोलताना शरम करा, या आपल्या बहिणी आहेत. हा काय पैसा कोणाच्या बापाचा पैसा आहे? हा पैसा सरकारचा पैसा म्हणजे जनतेचा पैसा आहे. जर जनतेचा पैसा, बहिणींचा पैसा त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतोय तर आमच्या बहिणींना लाचखोर म्हणण्याचा अधिकार कोणाला आहे का? सांगा, आहे का कोणाला अधिकार? नाही ना. मग या ठिकाणी अशा प्रकारचे वक्तव्य हे करतात. एक नेते म्हणाले की या ठिकाणी 1500 रुपयात काय होतं? मी त्यांना सवाल विचारला, तुम्ही तर 40 वर्ष राज्य केलं, फुटकी कवडी बहिणींना दिली नाही. अरे सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन जन्माला येणाऱ्या लोकांना 1500 रुपयाचं मोल समजू शकत नाही.